उपमुख्यमंत्री पदासह अर्थ खातं कायम ठेवण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न आहे, ही सुद्धा माहिती आहे. शिवाय सहकार, कृषी, महिला आणि बालकल्याण, अन्न आणि नागरी पुरवठा ही महत्त्वाची खाती मागितल्याचंही कळत आहे. केंद्रात सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांना एक मंत्रिपद देण्याची मागणी केल्याचं सध्या तरी बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री पदासह अर्थ खातं कायम ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. सहकार, कृषी, महिला आणि बालकल्याण, अन्न आणि नागरी पुरवठा खाती सुद्धा अजित पवार यांच्या मागणीमध्ये आहेत. सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांना केंद्रात एक मंत्रिपद द्यावं असं सुद्धा अजितदादांनी म्हटलेलं आहे. गेल्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या, खाती कायम ठेवण्यावर भर दिसतोय. उपमुख्यमंत्री पदासह अर्थ खातं कायम ठेवण्याचा प्रयत्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.